औसा तालुक्यातील रामा 361 वानगाव तुंगी खुर्द मसलगा माळकोंडजी सकराळ या रस्त्याचे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून 7.74 कोटी रुपये खर्चून करण्यात आलेले डांबरीकरण अवघ्या 2च महिन्यात उखडल्याने प्रचंड संताप व्यक्त होत आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामाच्या विरोधात अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी 15 सप्टेंबर 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. तांत्रिकदृष्ट्या निदर्शनास आलेले गंभीर दोष, साहित्य निकृष्ट दर्जाचे, WMM व MPM मध्ये माती मिश्रित खडीचा वापर, MPM मध्ये डांबराचे प्रमाण अत्यल्प, कार्पेंटिंगमध्ये भेसळयुक्त डांबर व अपुरी जाडी, काम प्रक्रियेत गंभीर अनियमितता, साईड शोल्डरचे काम पूर्णतः दुर्लक्षित, अंदाजपत्रकातील मापदंडाचे उल्लंघन, कार्पेंटिंगचा थर जागोजागी उखडलेला, रोड फर्निचरचे काम पूर्णतः अपूर्ण आहे. शासनाचे दुर्लक्ष, जनतेशी धोका. 30 जुलै व 18 ऑगस्ट रोजी GPS लोकेशनसह व्हिडिओ व फोटो सोबत तक्रारी सोबत पुरावे देऊन सुद्धा प्रशासनाने याची कोणतीही दखल घेतलेली नाही. तपासणी व अहवालावरील आक्षेप. कार्यकारी अभियंत्यांनी दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी पाठवलेल्या पत्रात काम प्रगतीत आहे असे खोटे विधान करून शासनाची दिशाभूल केली आहे. प्रत्यक्षात एप्रिल 2025 मध्ये डांबरीकरण पूर्ण झाले आहे. मात्र अवजड वाहतुकीचा हवाला देऊन रस्ता खराब झाल्याचे खोटे कारण दिले गेले. जर सार्वजनिक रस्त्यावर अवजड वाहतूक होणारच असेल तर त्याचा विचार न करता केलेले हे रस्त्याचे काम म्हणजे केवळ शासनाच्या निधीचा दुरुपयोग करून भ्रष्टाचार करण्यात आला आहे. याशिवाय राज्य गुणवत्ता निरीक्षकांमार्फत फक्त कागदोपत्री तपासणी करून काम समाधानकारक असल्याचा खोटा शेरा देण्यात आला आहे. राज्य गुणवत्ता समन्वयक सौ ज्योती कुलकर्णी, राज्य गुणवत्ता निरीक्षक NQM व SQM Pune team व संबंधित उपविभागीय अभियंता व कार्यकारी अभियंता खैरेदी व गुत्तेदार देशमुख कंस्ट्रक्शन्स लातूर यांच्यात संगनमत होऊन हे अपूर्ण व बोगस काम शासनास पूर्ण असल्याचे दाखवण्यात आले. उपोषणकर्त्यांच्या मागण्या: सदर रस्त्याच्या कामाची चौकशीसाठी मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची त्रिसदस्यीय चौकशी समिती स्थापन करून गुणनियंत्रण पथकाद्वारे तात्काळ सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कार्यवाही करावी. दोषी ठरलेल्या MS Deshmukh constructions Latur या ठेकेदारास काळ्या यादीत टाकून त्याच्यावर दंडात्मक कार्यवाही करावी. संबंधित उपअभियंता व कार्यकारी अभियंता खैरेदी लातूर यांच्याविरुद्ध फसवणूक व विश्वासघात या गुन्ह्यांखाली फौजदारी गुन्हे दाखल करावे. अंदाजपत्रकातील सर्व तांत्रिक घटकांची जाडी, रुंदी, चायनीज वाईज आयटम तपासणी करून सविस्तर चौकशी अहवाल तक्रारदारास देण्यात यावा. सौ ज्योती कुलकर्णी, राज्य गुणवत्ता निरीक्षक पुणे व कार्यकारी अभियंता खैरेदी लातूर यांच्या मालमत्तेची चौकशीची मागणी करण्यात आली आहे. जर तक्रारीची तात्काळ दखल नाही घेतल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. KAYDA LIVE बातमीसाठी संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.